आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघाकरिता आज बारा एप्रिल रोजी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये निवडणूक खर्च निरीक्षणबाबत प्रथम पडताळणीकरिता बैठक संपन्न झाली. या बैठकीला परभणी लोकसभा मतदारसंघाकरिता नियुक्त केलेले निवडणूक खर्च निरीक्षक श्री अनुराग चंद्रा, नोडल अधिकारी प्रकाश दासे, सहाय्यक संचालक व निळकंठ पंचांगे, अप्पर कोषागार अधिकारी यांच्या नियंत्रणाखालील सर्व विधानसभानिहाय गंगाखेड, पाथरी, परतूर, परभणी, घनसावंगी व जिंतूरचे सहाय्यक खर्च निरीक्षक, निवडणूक खर्च पथकातील सर्व अधिकारी व कर्मचारी तसंच उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय समाज पार्टी, भारतीय रिपब्लिकन पार्टी आठवले गट, भारतीय रिपब्लिकन पार्टी कवाडे गट, रयत क्रांती संघटना सदाभाऊ खोत व इतर संघटनांचा संयुक्त संवाद मेळावा चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता परभणीत आयोजित करण्यात आला आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत येथील अक्षदा मंगल कार्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या या मेळाव्याला महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं संवाद व नियोजन केलं जाणार असल्याची माहिती संयोजन समितीच्या वतीनं देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha निवडणुकीतील अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर यांनी आज पूर्णा तालुक्यातल्या विविध गावांना भेटी दिल्या. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. समीर दुधगावकर यांनी एरंडेश्वर, कातनेश्वर, आहेरवाडी, माटेगाव आणि पूर्णा इथं प्रचार कार्यालय सुरू केले असून त्या प्रचार कार्यालयांचं उद्घाटन माजी मंत्री, माजी खासदार ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दुधगावकर यांनी आपल्या जुन्या सहकाऱ्यांच्या भेटी घेत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी दुधगावकर यांचे सर्व जुने कार्यकर्ते, सहकारी उपस्थित होते. या सर्वांनी समीर दुधगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू असा विश्वास दिला आहे. यावेळी हाशमी, भानुदास शिंदे, धाराजी भुसारे, डॉक्टर सखाराम काळे, कोंडिबा कदम, केशव कदम, सटवाजी मोरे, देवदास चापके, शाहू भुसारे, उत्तम ढोणे, प्रकाश कराळे, सीताराम देसाई, सचिन देसाई आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयात मतदान यंत्र ठेवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर त्याच ठिकाणी चार जून रोजी मतमोजणी देखील होणार आहे. दरम्यान या मतदान यंत्र ठेवण्याच्या स्ट्रॉंग रूमसह मतमोजणीसाठी लागणाऱ्या सर्व सुविधांची व इमारतीची पाहणी आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी निवडणूक निरीक्षकांसह जिल्हा प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
Buldhana जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा येथील तहसीलदार सचिन जयस्वाल यास वाळूचं ट्रॅक्टर सोडवण्याकरता पस्तीस हजार रुपयाची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक खात्यानं अटक केल्यानंतर या खात्याच्या एका पथकानं जयस्वाल यांच्या परभणीतील बंगल्यातून नऊ लक्ष चाळीस हजार रुपयाची रोकड जप्त केली. तसंच चार मजली टोलेजंग इमारत देखील सील केली आहे. सिंदखेड राजा येथील एका व्यक्तीनं तहसीलदार जयस्वाल यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक खात्यात तक्रार दिली होती. त्या आधारे या खात्याच्या पथकानं वाळूचे ट्रॅक्टर सोडण्यासाठी पस्तीस हजार रुपयाची लाच घेताना तहसीलदार जयस्वाल, त्यांचे चालक मंगेश कुलथे, शिपाई पंजाब ताटे यांनाही अटक केली. या तिघांच्या विरोधात बुलढाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर एसीबीच्या एका पथकानं जयस्वाल यांच्या परभणीतील मंगलमूर्ती बंगल्याची झडती घेतली तेव्हा नऊ लक्ष चाळीस हजार रुपयाची रोकड जप्त करण्यात आली. तसंच चार मजली इमारत देखील सील करण्यात आली आहे. या कारवाईनं शासकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या कारेगाव रोड भागातील सिद्धिविनायक मंदिरात आज बारा एप्रिल रोजी अष्टभुजा देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सिद्धिविनायक नगर व परिसरातील नागरिकांच्या आणि भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आली. ही मूर्ती त्रिधारा नदीच्या एका पुलाखाली धनंजय जाधव यांना सापडली. या मूर्तीची विधिवत पूजा करून सिद्धिविनायक मंदिर परिसरात प्रतिष्ठापना करण्यात आली. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आज सकाळी आठ वाजता मूर्तीची परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रत्येक घरासमोर रांगोळी काढण्यात आली. तर महिला भजनी मंडळी व परिसरातील नागरिक या सोहळ्याला मोठ्या संख्येनं हजर होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीनं उद्या तेरा एप्रिल रोजी मोफत बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. संबोधी अकादमीचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांच्या अध्यक्षतेखालील या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट यांच्या सहकार्यानं थायलंड येथून संबोधी अकादमीला बुद्ध विहारासाठी बुद्धरूप मूर्ती प्राप्त झाल्या आहेत. या मूर्ती वाटपाचा कार्यक्रम वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे अध्यक्ष Bhadant doctor Pornchai Palodhammo, joint secretary general doctor Mithila Chaudhari तसंच माध्यम समितीचे ज्येष्ठ सदस्य भदंत इतिपोन पोकियाकुल, सिंगापूर येथील सी चुन पोह, लिब होन कुएट, सी जुओक चू, ओह टेंग मिशेल, फेंग चिन लेगोन व म्यानमार येथील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन संबोधी अकादमीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई इथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार आज बारा एप्रिल रोजी नांदेड, बीड, हिंगोली, परभणी, धाराशिव व लातूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर तेरा एप्रिल रोजी जालना, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली व परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचा वेग अधिक राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात पुढील पाच दिवस तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विस्तारित अंदाजानुसार मराठवाड्यामध्ये बारा ते अठरा एप्रिल दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा जास्त, कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी आणि किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहण्याची व एकोणीस ते पंचवीस दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघासाठी राजस्थान केडरचे डॉक्टर विष्णुकांत यांची निवडणूक निरीक्षक पोलीस म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मतदार किंवा राजकीय पक्ष उमेदवार यांना निवडणूक निरीक्षक डॉक्टर विष्णुकांत यांच्याशी संपर्क साधण्यासाठी भ्रमणध्वनी क्रमांक शहाऐंशी तेवीस शून्य पाच सत्याऐंशी पंधरा या क्रमांकावर संपर्क साधता येईल. निवडणूक कालावधीमध्ये डॉक्टर विष्णुकांत यांचा मुक्काम सावली शासकीय विश्रामगृह इथं असणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास कोकाटे मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस शहाऐंशी तेरा त्रेसष्ट यांची निवडणूक निरीक्षक यांचे संपर्क अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघासाठी गुजरात केडरचे कृष्णकुमार निराळा यांची निवडणूक निरीक्षक सामान्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मतदार किंवा राजकीय पक्ष उमेदवारांना निवडणूक निरीक्षक निराळा यांच्याशी संपर्क साधण्यासाठी भ्रमणध्वनी क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी शून्य पाच सत्याऐंशी सतरा या क्रमांकावर संपर्क साधता येईल. निवडणूक कालावधीत निराला यांचा मुक्काम सावली शासकीय विश्रामगृहावर असणार आहे. विभागीय वन अधिकारी राजेंद्र नाले यांची संपर्क अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
निवडणूक आयोगानं परभणी लोकसभा मतदारसंघाकरिता अनुराग चंद्रा यांची निवडणूक निरीक्षक खर्च म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. अनुराग चंद्रा यांच्याशी संपर्क साधण्यासाठी मोबाईल क्रमांक चौऱ्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी शून्य सातशे एक्क्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधता येणार आहे. निवडणूक कालावधीत अनुराग चंद्रा यांचा मुक्काम सावली विश्रामगृहावर असणार आहे. त्यांचे संपर्क अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवटे, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट सदुसष्ट सदुसष्ट यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या बस स्थानकामधून गंगाखेडला जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना एका महिलेजवळील सोन्याचं सेवन पीस व एक सोन्याची एकदाणी असा एकूण एक लक्ष सतरा हजार रुपयाचा ऐवज अज्ञात चोरट्यानं चोरून नेला आहे. ही घटना चार एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सुरेखाबाई अंबादास रणगिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
विषमतावादी संस्कृतीनं स्त्रियांना दुय्यम दर्जा दिला तो त्यांचा धर्मग्रंथानुसार होता. स्त्रियांना समतेच्या प्रवाहात आणण्यासाठी ज्योतिराव फुले यांनी विषमतेविरुद्ध केलेलं बंड क्रांतिकारक ठरलं. म्हणूनच ज्या ज्या धर्मग्रंथांनी स्त्रियांना कमी लेखलं त्या धर्मग्रंथांना नाकारलं पाहिजे असं मत प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे यांनी व्यक्त केलं आहे. परभणीतल्या सुजाता बुद्धविहार इथं भीमजयंती उत्सव समितीच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी जयंती समितीचे अध्यक्ष गौतम मुंडे हे होते. यावेळी ज्ञानेश्वर भाले, अनिता सरोदे, प्रधान सर यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त निघणाऱ्या मिरवणुकीच्या मार्गावर धुळीचं साम्राज्य पसरलेलं असून या धुळीमुळं महिला, बालकांना व वृद्धांना मोठा त्रास होणार आहे. तसंच या मार्गावर कुठेही स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही, त्यामुळं महिलांची मोठी हेळसांड होणार आहे. म्हणूनच जयंतीच्या एक दिवस अगोदर संपूर्ण रस्त्यावर पाण्याचं टँकरनं पाणी मारावं व मिरवणूक मार्गावर महत्त्वाच्या ठिकाणी स्वच्छतागृहांची व्यवस्था करावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे युवा नेते आशिष वाकोडे यांच्यासह अर्जुन पंडित, राहुल घनसावंत, प्रवीण गायकवाड, गौतम खिल्लारे, निलेश डुमने आदींनी निवेदनाद्वारे जिल्हा प्रशासनाकडे केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.